बजरंग सोनवणे हे खासदार व्हावेत याकरिता मनोज जरांगे पाटलाची जन्मभूमी असलेल्या मातोरीमध्ये एक नवस करण्यात आलेला होता आसाराम जरांगे या व्यक्तीनं. एकंदरीत पाहायला गेलं तर बजरंग सोनवणे खासदार झाले तर जे संस्थान आहे भालकेश्वर संस्थानावरती बजरंग सोनवणे यांच्या वडना इतके जे आहे ते पेढे मी नवस करणार आहे आणि ते वाटणार आहे. आज पेढे तुला जे आहे ते खासदार बजरंग सोनवणे यांच्यासोबत करण्यात आलेले आहे. माझ्यासोबत स्वतः खासदार आहेत. काय सांगाल? पाहू शकतो की पहिल्यांदा तुमचं पेढ्यासोबत वजन करण्यात आलेलं आहे.
मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा माझे पेढे तुला झालेली आहे किंवा कुठलेही तुला करताना मी कधीही आयुष्यात माझ्या वजना एवढी तुला कुणी केली नाही, पण या मातोरीकरांनी, मातोरीकर जरांगे पाटलांच्या या जन्मभूमीत माझी पेढे तुला झाली, ती माझं नसीब समजतो की त्याच्यासाठी या लोकांनी माझ्यासाठी जे काही एवढं पणाला लावलं. काय बाकी माझा तसा राजकीय एवढा जास्त संबंध नाही आहे, तसं नातं गोतं नाही आहे, पण लोकांचं प्रेम होतं की या एक सर्वसाधारण शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलाला एकदा निवडून आला पाहिजे, आपला माणूस शेतकऱ्याचा माणूस शेतकरी पुत्र निवडून आला पाहिजे, ही त्यांची भावना होती. त्याच्यामुळे त्यांनी जे प्रेम केलं त्यांना माझा सलोट आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक.
नक्कीच बाप्पा, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्यावरती संपूर्ण बीड जिल्ह्याची जबाबदारी टाकलेली आहे. सहाही विधानसभा मतदारसंघाचे राजकीय प्रश्न आहेत, विचारायला नाही पाहिजे पण ते आम्हाला विचारावं लागतोय. काय सांगाल, शिवस्वराज्य यात्रा निघाली, कशी तयारी करताय, तुमचं कसं काय पूर्ण जिल्ह्याचं नियोजन तुमच्याकडे दिलेलं आहे?
नाही, शिवस्वराज्य यात्रा ही थोडी व्यवस्थित एकदम सर्व पार पडलेली आहे. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. आता एखाद्या ठिकाणी थोडाफार अपवाद वगळता पाऊस असेल, कुठलं काय असेल, बाकी सर्व लोकांचा उत्साह आहे आणि सहाची सहा विधानसभा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून आणणार.
आपण बघू शकतो बाप्पा, जे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आपण बातम्या बघितलेल्या आहेत. 300 कोटींचा घोटाळा झाला बाप्पा, एकंदरीत अशा बातम्या प्रसारित झाल्या. या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय असणार, कारण तुम्ही जिल्ह्याचे खासदार आहेत आणि ते कृषी मंत्री आहेत.
मी मागच्या परळीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं की बाबा जर 300 कोटीचा घोटाळा झाला असेल तर त्याची चौकशी व्हावी, चौकशी झाली पाहिजे.
एकंदरीत पाहायला गेलं तर मराठा आंदोलकांकडून देखील तुम्हाला घेरण्यात आलेलं आहे किंवा पक्षाची भूमिका स्पष्ट करा असं सांगण्यात आलेलं आहे. काय भूमिका असणार आहे?
नाही, नाही, असं नाहीये, मराठा आंदोलनातून कुणीही घेरलं नाही. त्यांची भावना, त्यांची मागणी रास्त आहे आणि त्यांनी जी शिवस्वराज्य यात्रेमध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट करा म्हणून ती मागणी करत होते, तर भूमिका पक्षाची जी मुख्यमंत्र्यांनी काय भूमिका घेतली त्याच्याबरोबर पक्षाने भूमिका जाहीर केलेली आहे. आणि दुसरा विषय की त्यांनी कुणी घेरलं नाही, कारण त्यांचा अधिकार आहे तो, त्यांनी काही केलं नाही.
नक्कीच बघू शकतोय जी पक्षाची भूमिका आहे ती योग्य आहे. मराठा आंदोलकांना जे आहे ते घेरले तर कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही, मात्र नक्कीच मराठा समुदायाला जे आरक्षण जे आहे ते लवकरात लवकर मिळावं असं देखील बजरंग सोनवणे यांनी भावना व्यक्त केलेली आहे. आणि पहिल्यांदाच माझं जे आहे ते पेढ्यासोबत वजन करण्यात आलेलं आहे. माझ्यावरती जनतेचं प्रेम आहे आणि आज मनोज जरांगे पाटलांच्या गावामध्ये बजरंग सोनवणे यांची पेढे तुला करण्यात आलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशी, बीड.